नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अठरा तीन दोन हजार चोवीस म्हणजेच की अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आलेले जे काही सर्व जी आर आहेत, शासन निर्णय आहेत, या सर्वांची आपण हेडलाईन्स पाहणार आहोत. नेमकी हेडलाईन्स या काय काय आहेत, जी आर हे काय काय आलेले आहेत, ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही जी आर आला आहे मित्रांनो, तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. शीर्षक आहे राज्य प्रशिक्षण धोरणाअंतर्गत सन दोन हजार बावीस ते तेवीस या आर्थिक वर्षाच्या प्रशासकीय प्रशिक्षण खर्चास प्रशासकीय तसेच वित्तीय मान्यता देण्याबाबत व एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर याखाली निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की अठरा तीन दोन हजार चोवीस. चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. उच्च तंत्र शिक्षण विभाग, शीर्षक आहे सर्व स्वायत्त महाविद्यालयांच्या नियमात मंडळावर नामनिर्देशित करण्यात येणाऱ्या शासन प्रतिनिधींच्या कर्तव्य व जबाबदाऱ्या यांबाबत. जी आर दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता की अठरा तीन दोन हजार चोवीस. चला तर यानंतरचाही जी आर पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर आहे तो म्हणजे की उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे राष्ट्रीय उच्च स्तर शिक्षा अभियान या योजनेअंतर्गत रुसा संचालनालयास निधी उपलब्ध करून देण्याबाबत. दिनांक या ठिकाणी पाहू शकता अठरा तीन दोन हजार चोवीस. चला तर यानंतरचा जी आर पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय आला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव गृहनिर्माण विभाग, शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत अनुसूचित जमाती एस टी कंपोनेंट या प्रवर्गाचा सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात निधी वितरित करण्याबाबत केंद्र हिस्सा लेखाशीर्ष बावीस सोळा एकतीस तेवीस, राज्य हिस्सा लेखाशीर्ष बावीस सोळा एकतीस बत्तीस. जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. चला तर यानंतरची हेडलाईन जी आर आपण पाहूयात. विभागाचे नाव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग, शीर्षक आहे उद्योग सहसंचालक गट अ या संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत. जी आर दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस. विभागाचे नाव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग, शीर्षक आहे औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालय यांच्या आस्थापनेवर महाराष्ट्र लोकसेवा आयोग पुरस्कृत उपसंचालक गट अ व सहाय्यक संचालक गट ब या पदावर रुजू होण्यास मुदतवाढ देण्याबाबत. जी आर दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस.
यानंतरचा जी आर आहे विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे जिल्हा न्यायाधीश एक व अतिरिक्त सत्र न्यायाधीश येवला, जिल्हा नाशिक या न्यायालयासाठी फौजदारी दाव्यातील रकमांसाठी स्वतंत्र स्वीय प्रपंजी लेखा खाते उघडण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे जिल्हा न्यायाधीश एक व अतिरिक्त सत्र न्यायाधीश येवला, जिल्हा नाशिक या न्यायालयासाठी मोटार अपघात दाव्यातील रकमांसाठी स्वतंत्र स्वीय प्रपंजी लेखा खाते उघडण्याबाबत जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. यानंतरचाही जो काही जी आर आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता. विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे मुख्य महानगर दंडाधिकारी मुंबई यांच्या आधिपत्याखाली शिंदेवाडी न्यायालय, विलेपार्ले न्यायालय व बाल न्यायालय डोंगरी या न्यायालयाकरिता स्थायी अग्रमीच्या रकमेस मान्यता देण्याबाबत जी आर दिनांक या ठिकाणी आपण पाहू शकता अठरा तीन दोन हजार चोवीस. चला तर यानंतरचाही जी आर अपडेट आपण पाहूयात. विभागाचे नाव नियोजन विभाग. शीर्षक आहे श्री क्षेत्र जेजुरी गड तीर्थक्षेत्र विकास आराखडा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे निधी वितरित बाबत जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता अठरा तीन दोन हजार चोवीस. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग व जलजन्य रोग पुणे एक कार्यालयाच्या आस्थापनेवरील पंधरा स्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबत जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. यानंतरचाही जो काही जी आर आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत दोनशे चौसष्ट अस्थायी पदांना मुदतवाढ मिळण्याबाबत जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. यानंतरचाही जी आर या ठिकाणी पाहू शकता आपण की विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेच हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता त्याबद्दलचे प्लेग प्लेग नियंत्रण पथकातील तीन अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबत जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. यानंतरचाही जो काही जी आर आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेच आलेला जी आर आहे. शीर्षक आहे पटकी नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग व जलजन्य रोग पुणे एक कार्यालयातील तीन अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबत जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता अठरा तीन दोन हजार चोवीस. चला तर यानंतरची जी आर headline आपण पाहूयात.
यानंतरचा जो काही जी आर आहे, विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, महसूल व वन विभाग. शीर्षक आहे वन विभागाची पुनर्रचना, नवीन परिक्षेत्र, राऊंड्स व बीट्सची निर्मिती या योजनेत तर योजनेतील चारशे बावन्न पदांना मुदतवाढ सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये चालू ठेवण्याबाबत. जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. यानंतरचाही जो काही जी आर आहे तोही या ठिकाणी पाहू शकता, महसूल व वन विभाग यातर्फेच आलेला जी आर आहे. शीर्षक आहे वन विभागाची पुनर्रचना व्यवस्थापकीय माहिती प्रणाली अंतर्गत सांख्यिकी विषयक निर्माण केलेल्या पदांना सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये मुदतवाढ देण्याबाबत. जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. यानंतरचाही जी आर महसूल व वन विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे साधन संपत्ती निर्धारण व आधार सामग्री विकास घटक या योजनेत तर योजनेखाली दोन स्थायी अस्थायी पदे सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये पुढे चालू ठेवण्याबाबत. जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. हाही जो काही जी आर आहे मित्रांनो तोही महसूल व वन विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे वन प्रशिक्षण शाळा व महाविद्यालयाच्या विस्तार व नवीन वन शिक्षण वृत्ताची स्थापना व योजनेतर योजनेखाली तीन अस्थायी पदांना सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये मुदतवाढ देण्याबाबत. जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. हाही जी आर मित्रांनो महसूल व वन विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे वन विभागाच्या आधिपत्याखालील विविध कार्यालयामधील अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्याबाबत. जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सहजिल्हा निबंधक वर्ग एक संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार तेवीस रोजीची अंतिम सेवा ज्येष्ठता सूची. जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. यानंतरचा जो काही जी आर आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की गृह विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे त्याबद्दलचे मंत्रालयात येणाऱ्या अभ्यागतांना मंत्रालय प्रवेशिका देण्यासाठी व्ही पी एम एस प्रणालीवर राबविणाऱ्या मे सुमित फॅसिलिटीज लि लिमिटेड कंपनीच्या सोळा कंत्राटी कर्मचाऱ्यांचे मानधन व व्यवस्थापन खर्च याकरिता दिनांक एक नऊ दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीसाठी देयके अदा करण्याबाबत. जी आर दिनांक आहे अठरा तीन दोन हजार चोवीस. यानंतरचा जो काही जी आर आहे मित्रांनो शेवटचा, तो म्हणजे की गृह विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे त्याबद्दलचे विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण नवी मुंबई कोकण यांच्या कार्यालयाच्या एक वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी थकीत माहे जुलै दोन हजार एकवीस ते माहे जानेवारी दोन हजार बावीस या कालावधीतील भाडे अदा करण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. या ठिकाणी आपण जी आर दिनांक पाहू शकता अठरा तीन दोन हजार चोवीस. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स आहे या सर्व समजल्याच असेल आणि असे जर का नवीन नवीन अपडेटेड जी आर हेडलाईन्स तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. एम एच जी आर तुम्ही जर का सर्च केले किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचे जे काही पी डी एफ असतात त्या डाउनलोड या करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड जी आर बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.